वास्तुशास्त्रानुसार घरात सतत वादविवाद, भांडणं, पैशाची तंगी राहत असेल तर हा vastudosh असू शकतो आणि तो दूर करण्यासाठी काही ज्योतिषीय उपाय सांगितले जातात. त्यासाठी रोज रात्री झोपताना पाण्यानं भरलेलं भांडं घराच्या विशिष्ट ठिकाणी ठेवावं असं म्हणतात. मात्र हे पाणी कोणत्या भांड्यात ठेवावं आणि त्याचे लाभ काय, शिवाय काही vastu tips चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुमच्या घरात vastudosh असतील आणि त्यामुळे तुम्हाला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असेल तर झोपताना पलंगाखाली पाण्यानं भरलेलं भांडं ठेवावं असं म्हणतात. शिवाय वास्तूनुसार पलंगाखाली पाण्यानं भरलेलं भांडं ठेवल्यानं घरात समृद्धी राहते आणि जीवनात सकारात्मकता येण्यास मदत मिळते. याचबरोबर पलंगाखाली पाणी ठेवल्यानं नकारात्मक ऊर्जाही दूर राहते. नकारात्मक ऊर्जा आपल्या जीवनावर अनेक प्रकारे प्रभाव पाडत असते आणि असं मानलं जातं की नकारात्मक ऊर्जा आपल्या मानसिक आरोग्यावरही परिणाम करू शकते. जर आपण पलंगाखाली पाण्यानं भरलेलं भांडं ठेवलं तर सर्व नकारात्मक ऊर्जा या पाण्यामध्ये शोषली जाते आणि घरातील संपूर्ण नकारात्मकता या पाण्यामध्ये मिसळल्यानं आपल्या घरात सकारात्मक वातावरण निर्माण होण्यास मदत मिळते. शिवाय एखाद्या व्यक्तीच्या जीवनात झोप आणि निद्रा त्याला केवळ शारीरिक विश्रांती देत नाही तर ऊर्जा पातळी वाढवण्यासही मदत करते. शास्त्रानुसार एखाद्या व्यक्तीचा अवचेतन मेंदू झोपेच्या वेळी सर्वात जास्त सक्रिय असतो आणि त्याच्या सभोवतालच्या वातावरणाशी ऊर्जेची देवाणघेवाण करतो. म्हणून घरात सकारात्मक ऊर्जा असणं आवश्यक आहे आणि शरीराची ही प्रक्रिया ज्योतिषशास्त्रात उपाय म्हणून वापरली जाते. तर तुम्ही सुद्धा पलंगाखाली एका भांड्यात पाणी ठेवलं तर त्यामुळे चांगली झोप तर येईलच, शिवाय शारीरिक ऊर्जाही टिकून राहण्यास मदत मिळेल असं सांगितलं जातं. याचबरोबर पलंगाखाली पाणी ठेवल्यानं चंद्रदेवाचा शुभ प्रभाव पडतो. झोपताना पलंगाखाली पाण्यानं भरलेलं भांडं माणसाला चंद्रदेवाचा शुभ प्रभाव प्राप्त करण्यास मदत करू शकतो. यासोबतच झोपताना पलंगाखाली पाण्यानं भरलेलं भांडं ठेवलं तर व्यक्तीच्या जीवनात चंद्रदेवाचा नकारात्मक प्रभावसुद्धा कमी होण्यास मदत मिळते आणि कुंडलीतील कमजोर चंद्र मजबूत होण्यासही मदत होते. मात्र पलंगाखाली पाणी कोणत्या भांड्यात ठेवावं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. झोपताना पलंगाखाली तांब्याच्या किंवा चांदीच्या भांड्यात पाणी ठेवल्यास त्याचे अनेक फायदे होतात. त्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्रग्रह मजबूत होतो आणि आपल्या शरीराला आणि मनाला भगवान वरुणाचे आशीर्वाद मिळतात, कारण त्यांना जलदेवता मानलं जातं. आता चांदीचा धातू हा चंद्रग्रहाशी निगडीत मानला गेलाय, त्यामुळे चांदीच्या धातूपासून बनलेल्या भांड्यात पाणी ठेवल्यानं घरात थंड वातावरण राहतं आणि तणाव कायमचा दूर राहतो. यामुळे आपल्या मनाला शांती मिळते. शिवाय झोपताना बेडजवळ प्लास्टिकच्या भांड्यात पाणी ठेवू नये, कारण प्लास्टिकच्या भांड्यात पाणी ठेवणं हे नकारात्मक परिणामही देऊ शकतात. मात्र अनेकांच्या बेडखाली सामान ठेवलेलं असतं किंवा तिथे जागा नसते. अशा वेळी हे पाण्यानं भरलेलं भांडं कुठं ठेवावं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर झोपताना पलंगाखाली किंवा उशीजवळ पाण्यानं भरलेलं भांडं ठेवलं जाऊ शकतं. असं केल्यानं डोक्याजवळील सहस्त्रचक्राद्वारे शरीर वातावरणाशी संपर्क साधून जास्तीत जास्त ऊर्जा मिळवून देते आणि मानसिक संतुलन राखण्यास मदत करते असं सांगितलं जातं. आता रात्री पाण्यानं भरलेलं भांडं जर आपण पलंगाखाली ठेवलं किंवा उशीजवळ ठेवलं तर दुसऱ्या दिवशी त्या पाण्याचं करायचं काय? तर सकाळी पलंगाच्या शेजारी ठेवलेलं हे पाणी पिण्याऐवजी वॉश बेसिनमध्ये टाकून द्यावं. यामुळे आपल्या शरीरातील कोणतीही नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यास मदत मिळते. या पाण्यानं नकारात्मक ऊर्जा शोषून घेतलेली असते, त्यामुळे हे पाणी फेकून द्यावं. याचबरोबर झोपताना जर पलंगाखाली पाण्यानं भरलेलं भांडं ठेवलंच तर ते तुमच्यासाठी अनेक प्रकारे फायदेशीर ठरू शकतं, कारण शास्त्रानुसार नवग्रहांच्या स्थिरतेसाठीही हा एक सोपा आणि सुलभ उपाय मानला गेलाय. असं केल्यानं कुंडलीतील ग्रह जीवनात उत्तम फळ देतात असं म्हणतात. त्यासाठी कुंडलीतील सूर्य जर अनिष्ट फळ देत असेल तर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून पलंगाखाली ठेवण्यास सांगितलं जातं. मात्र हे शक्य नसेल तर उशीच्या खालील बाजूस चंदन ठेवून झोपावं. याचबरोबर कुंडलीतील चंद्रग्रह खराब असेल तर चांदीच्या भांड्यात पाणी भरून पलंगाखाली ठेवावं. ते शक्य नसेल तर चांदीचा दागिना परिधान करावा. मंगळ ग्रह त्रास देत असल्यास काशाच्या पात्रात पाणी भरून ठेवावं किंवा उशीच्या खाली सोन्याचा किंवा चांदीचा एखादी दागिना ठेवावा. याचबरोबर बुधग्रह खराब असेल आणि तो अनिष्ट फळ देत असेल तर जीवनात अशांती निर्माण होते असं म्हणतात. जर तुमच्या जीवनातही अशांती निर्माण होत असल्यास पितळेच्या भांड्यात रात्री पाणी भरून ठेवावं आणि दुसऱ्या दिवशी ते टाकून द्यावं. हे शक्य नसेल तर उशीच्या खाली सोन्याचा दागिना ठेवून झोपावं. याचबरोबर देवगुरु म्हणजेच बृहस्पती ग्रह अनिष्ट फळ देत असेल तर एका पिवळ्या कपड्यामध्ये हळद बांधून उशीखाली ठेवावी किंवा पाण्याने भरलेल्या भांड्यामध्ये थोडी हळद मिसळून ते पलंगाखाली ठेवावं आणि दुसऱ्या दिवशी फेकून द्यावं. याचबरोबर शुक्र ग्रह जर आपल्या कुंडलीत शुभ फळ देत नसेल तर या शुभ फळाच्या प्राप्तीसाठी चांदीच्या भांड्यात पाणी भरून पलंगाच्या खाली ठेवावं. शिवाय शनी संबंधित समस्या असेल तर लोखंडी भांड्यात पाणी भरून पलंगाखाली ठेवण्यास सांगितलं जातं. अशा प्रकारे आपल्या कुंडलीतील कोणताही ग्रह मजबूत करण्यासाठी सुद्धा आणि नवग्रहांच्या स्थिरतेसाठी पाण्यानं भरलेलं भांडं पलंगाखाली किंवा उशीजवळ ठेवावं असं सांगितलं जातं. आणि हे सोपे आणि सुलभ उपाय करण्यास ज्योतिषशास्त्र सुचवतं. याचबरोबर अनेक vastudosh स्वच्छता आणि सुरक्षिततेशी जोडलेले असतात. असंही मानलं जातं की वास्तुनियमानुसार घराच्या उत्तर, उत्तर पूर्व आणि उत्तर पश्चिम दिशा स्वच्छ ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. कारण घराच्या या दिशांना आधी स्वच्छ करावं, कारण या दिशांना कुबेर देवता वास करत असतात. त्यामुळे घराच्या या दिशेनं स्वच्छता नक्की ठेवावी. या दिशेला सर्वत्र स्वच्छ असल्यास शुभ परिणाम मिळू शकतात असंही सांगितलं जातं. कारण घरातील काही गोष्टींकडे लक्ष न दिल्यास त्या गोष्टी वारंवार घरात vastudosh निर्माण करत असतात. आणि यावर उपाय म्हणून पाण्यानं भरलेलं भांडं हे पलंगाखाली रात्री झोपताना ठेवण्यास सांगितलं जातं. तर वास्तुशास्त्रानुसार घरात सतत वादविवाद, भांडणं, पैशाची तंगी राहत असेल तर हा एक vastudosh समजावा आणि तो दूर करण्यासाठी रोज रात्री झोपताना पाण्यानं भरलेलं भांडं घराच्या विशिष्ट ठिकाणी म्हणजे आपल्या पलंगाखाली किंवा उशीजवळ नक्की भरून ठेवावं. आणि सकाळी पलंगाच्या शेजारी ठेवलेलं किंवा पलंगाखाली ठेवलेलं हे पाणी वॉश बेसिनमध्ये टाकून द्यावं. यामुळे आपल्या शरीरातील कोणतीही नकारात्मक ऊर्जा निघून जाते. यामुळे आपल्या शरीरातील आणि घरातील कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यास नक्कीच मदत होईल. हा अनुभव शेअर करायला मात्र विसरू नका. तुम्ही तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी कोणते vastu उपाय करता आणि त्याचे तुम्हाला काही फायदे झालेत का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat bhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.